नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. आपण बघत आहोत daily use ninety nine English sentences with Marathi meaning. Marathi अर्थासह आपण इंग्रजीचे काही वाक्य बघणार आहोत, तर लक्षपूर्वक आपण बघायचं आहे, अभ्यास करायचा आहे. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. Are you okay? बरा आहेस का? Welcome, स्वागत किंवा सुस्वागतम. Get ready, तयार हो. Sit here, इथे बस किंवा इथे बसा. हू, कोण. वेल डन, शाबास, चांगले केले. He fell, इथे तो पडला. Hold this, हे धर किंवा हे धरा. Leave it, ते सोड. रन म्हणजे इथे पळ. Sit down, खाली बस किंवा खाली बसा. Wait here, इथे थांब किंवा इथे थांबा. Go inside, आत जा. We saw it, आम्ही ते बघितलं. I won, मी जिंकलो. Who am I, मी कोण आहे? What's up, काय चाललंय? Stand up, उभे व्हा. We are shy, आम्ही लाजाळू आहोत. They won, ते जिंकले. We won, आपण जिंकलो. We talked, आम्ही बोललो. Who is it, कोण आहे? Use this, हे वापर. No way, शक्यच नाही. Who knows, कोणास ठाऊक? Start now, आत्ता सुरू करा.
I know. मला माहीत आहे. Who is he? तो कोण आहे? I want it. मला ते हवं आहे. I am okay. मी ठीक आहे. Try again. पुन्हा प्रयत्न कर. We waited. आम्ही वाट बघितली. Really? खरंच का? Try it on. घालून बघ. Thanks. धन्यवाद. Why me? मीच का? I lost. मी हरलो. I saw you. मी तुला बघितलं. They lied. ते खोटं बोलले. That's it. बरोबर. Ask him. त्याला विचार. Take mine. माझे घे. It's new. ते नवीन आहे. Don't ask. विचारू नका. What for? कशासाठी? I shouted. मी ओरडलो. Don't cry. रडू नकोस. They left. ते निघाले. Who come? कोण आलं? Take care. काळजी घे. Dogs bark. कुत्रे भुंकतात. They lost. ते हरले. Did I win? मी जिंकलो का? I knits. तो विणतो. Call me. मला फोन कर किंवा मला फोन करा. Forget me. मला विसरून जा. He come. तो आला. Sign here. इथे सही करा. Call us. आम्हाला फोन करा. Stop them. त्यांना थांबव. He knows. त्याला माहीत आहे. Don't lie. खोटं बोलू नकोस.
Come in. आत ये. Forget it. विसरून जा. Take this. हे घे. Fold it. घडी घाल. He left. तो निघाला. Stay back. मागे रहा. She walks. ती चालते. I am right. मी बरोबर आहे. Get out. बाहेर हो. I am young. मी तरुण आहे. Call Deepak. दीपकला बोलव. Get down. खाली हो. Go home. घरी जा. Have fun. मजा कर. I am fat. मी जाडा आहे. Sit there. तिथे बस. He runs. तो पळतो. He spoke. तो बोलला. Help us. आम्हाला वाचवा. I am ill. मी आजारी आहे. It's here. इथे आहे. Stay away. दूर रहा. It's me. मी आहे. Let me go. मला जाऊ द्या. Let's ask. विचारूया. I am Santosh. मी संतोष आहे. Shut up. गप्प हो. She cried. ती रडली. She tried. तिने प्रयत्न केला. See below. खाली पहा. Help me. मला मदत करा. Ramesh won. Ramesh जिंकला. It's cold. थंड आहे. See above. वर पहा. Show me. मला दाखव. It's easy.
सोपं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे ॲनिमेशनचे व्हिडिओ आणि इंग्लिशचे सेंटेन्सेस पाहण्यासाठी गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thanks. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.